त्या परिसरामध्ये काम करणारे आपले प्रवीण मानेजी, दौऱ्यामध्ये सहभागी आहेत, जसे की माझे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सहकारी मित्रांनो, आज मी सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो आहे आणि आज जिल्ह्याची पण मिटिंग लावलेली आहे, पक्षाचा पण मेळावा घेतलेला आहे, कार्यकर्त्यांना पण भेटायचं आहे. आष्टा परिसरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वांनी केलं. प्रवीण आणि त्याच्या सगळ्या टीमचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. याच्यातूनच कार्यकर्ता तयार होत असतो आणि त्याच्यात आपण सतत लोकांच्यात राहायचं, लोकांचे प्रश्न समजून घ्यायचे. काम करताना जातीपातीचा, नात्यागोत्याचा विचार करायचा नाही, तर समाजाचा विचार करायचा, समाजातल्या सर्व घटकांचा विचार करायचा. आणि तीच भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आपण सगळेजण पुढे चाललोय आणि पुढे जात असताना सरकारमध्ये कमी काम करत असताना आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या सांगली जिल्ह्याचा, आपल्या असेल, आपला सगळा परिसर असेल, याचा सर्वांगीण विकास व्हावा हीच भावना माझी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांची आहे.
काय मोबाईल
तुम्ही स्वतःला एकटा समजू नका. आंतरिक मुंबईमध्ये बसत असलो किंवा महाराष्ट्रात फिरत असलो तरी निशिकांतजी त्यांच्याशी तुम्ही संपर्कात राहा, माझ्याशी संपर्कात राहा. मला येतानाच गाडी इम्तियाज पाटील सांगत होते की दादा इथे काही विकासाच्या करता निधी पाहिजे, त्याही बद्दल स्वतः जातीनं लक्ष घालून आपल्याला त्याच्या फक्त माझी विनंती आहे, काम करताना हातामध्ये कायदा घेण्याचा प्रयत्न कोणी करू नका, चुकीचं कोणी वागू नका, सत्तेचा गैरवापर होईल अशा पद्धतीनं कुठलंही कृत्य आपल्या कुणाच्याच हातनं होता कामा नये. लोक फार बारकाईने बघत असतात. जनता जनार्दन हे सगळं सर्वस्व आहे आणि निवडणुकीमध्ये त्यांच्याच हातामध्ये कुणाला निवडून आणायचं, कुणाला थांबवायचं, कुणाला बाजूला करायचं, अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी असतात. तर त्याच्यावर जनतेचा विश्वास संपादन करणं, तरुणांना संघटित करणं, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद देणं, लाडक्या बहिणींना बरोबर घेणं, या पद्धतीनं आपण जर काम करत राहिला तर निश्चितपणे आपला सांगली जिल्हा, आपला सगळा परिसर राष्ट्रवादी काँग्रेस बनवायला वेळ लागणार नाही.
कार्यकर्ता.
आणि म्हणून प्रवीण, तू आणि सुद्धा सगळ्या सहकाऱ्यांनी मी सांगितलेल्या गोष्टीच्या सतत त्या ठिकाणी मनामध्ये ठेवून पुढे वाटचाल कर. चांगल्या कामाच्या मागं समाज उभा राहतो, चांगलेच कार्यकर्ते नेत्यांना पण लागतात आणि तशा पद्धतीनं तू काम करत राहा. आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत.